नमस्कार, ऐलपैलमध्ये मी आपलं स्वागत करतो. मित्रांनो, अनेक निवडणुका पाहिल्या, निवडणुकांची रणधुमाळी पाहिली, प्रचार यंत्रणा पाहिल्या, प्रचार सभा ऐकल्या, परंतु यावेळची मात्र निवडणूक ही काहीतरी सैरभैर करणारीच आहे, नेत्यांना, कार्यकर्त्यांना आणि तुम्हा आम्हाला सुद्धा. प्रत्येकजण काहीही बरळतोय. म्हणजे इतक्या निवडणुका मी पाहिल्या, त्यात इतका काही प्रचार खालच्या थरावर गेलेला मला काही आढळला नाही. असो, कदाचित ऊन तापलं आहे, डोकं तापलं आहे आणि तापलेल्या डोक्यामुळे लोक काही बरळतात. त्याच्याच वरची ही एक व्यंग कविता ऐका आता. ऊन तापलं डोकं तापलं, ऊन तापलं डोकं तापलं, कुणी काही बरळतंय. ऊन तापलं डोकं तापलं, कुणी काहीही बरळतंय. प्रत्येकाच्याच खाली बघा ना, काहीतरी जळतंय. अहो प्रत्येकाच्याच खाली बघा हो, काहीतरी जळतंय. प्रत्येकापुढेच पडला प्रश्न, म्हणजे सर्व उमेदवारांपुढे, कारण कोण कोणत्या पक्षातून आला, आपण कोणत्या पक्षात होतो, आता कोणत्या पक्षात आहे, त्याचं त्यालाच कळेनासं झालंय. कार्यकर्ते सैरवैर झालेत, तेव्हा जी निवडणूक जिंकायची कशी? प्रत्येकापुढे पडला प्रश्न, मारायचं कसं हे मैदान. प्रत्येकापुढे पडला प्रश्न, मारायचं कसं हे मैदान. नेते कार्यकर्ते सैरभैर, प्रत्येकावर पडला ताण. नेते कार्यकर्ते सैरभैर, प्रत्येकावर पडला ताण. ताण इतका पडला की बोलतात किती हे घाण घाण. अहो ताण इतका पडला की बोलतात किती हे घाण घाण. कोणालाच ठेवला नाही, कोणाचाच ठेवला नाही, कोणाचाच ठेवला नाही, कोणी कसला मानपान. कोणाचाच ठेवला नाही, कोणी कसला मानपान. पाठीतच नव्हे तर पोटातही घुसे खंजीर. अहो पाठीतच नव्हे तर पोटातही घुसे खंजीर. समोर मग कोणी असो, समोर मग कोणी असो, राजा राणी किंवा वजीर. समोर कोणी असो हे बोलतात कोणालाही. पाठीतच नव्हे तर पोटातही घुसे खंजीर. समोर मग कुणी असो, राजा राणी किंवा वजीर. आणि शेवटी मी म्हणतोय, आचार नाही विचार नाही, इतका निर्लज्ज नव्हता प्रचार, इतका निर्लज्ज नव्हता प्रचार. अशा या महाभागांवर, अशा या महाभागांवर तुम्ही मात्र मतदानातून करा प्रहार, मतदानातून करा प्रहार. मित्रांनो, कोणी काही बोलो, तुम्ही आम्ही तर सजग आहोत, शहाणे आहोत. कोणाचं काय ऐकायचं याच्यापेक्षा आपल्या मनाचं काय ऐकायचं हे लक्षात घ्या आणि योग्य व्यक्तीला निवडून द्या. मतदानाला जरूर जा, हीच विनंती करतो आणि थांबतो. नमस्कार.